खरोखर मला अभिमान वाटतोय की अ, मी अ, गेले दोन वर्ष झाले रक्तदान शिबिरचा कार्यक्रम भरवतोय. गेल्या वर्षी देखील मी अ, माझ्या वाढदिवसानिमित्त अ, रक्तदान शिबिरचा कार्यक्रम भरवलेला आहे, आयोजन केलेलं. त्यावेळी सगळ्यांनी आपले जे जे मित्रपरिवार आहे किंवा इकडचे रहिवासी आहेत, स्थानिक रहिवासी आहेत, आज अ, मोरे काका झाले, सकपाळ काका झाले, सगळ्यांनी आज म्हणजे त्यावेळी पण तेवढ्याच उत्स्फूर्तपणे मला सपोर्ट केलेला, आता पण करतायत. आणि त्यावेळी आपण दोनशे बावीस, गेल्या वर्षी आपण दोनशे बावीस रक्तदान रक्तदात्यांनी रक्तदान केलेलं. यावर्षी असा संकल्प आहे कमीत कमी तीनशे जणांचं रक्तदान तरी केलं पाहिजे. रक्तदान का करावं याच्या मागचं कारण आहे, वाढदिवसानिमित्त रक्तदान ठेवलं आपण, त्याचं कारण आहे कारण की आत्ताच्या सध्याच्या परिस्थितीमध्ये रक्ताची एवढी गरज भासते की नॅशनल लेवलला पण सांगितलेलं की रक्त कमी आहे, रक्तपुरवठा कमी आहे, रक्तदात्यांनी रक्तदान करावं, ही संकल्पना लक्षात ठेवली आहे. आणि म्हणून वाढदिवसानिमित्त आपण विचार केला की आज कुठेतरी आज ब्लड कमी आहे हॉस्पिटल्समध्ये वगैरे, म्हणून आपण आज रक्तदान शिबिरचं आयोजन केलंय. बघूया, गेल्या वर्षी दोनशे बावीस केलंय, ह्या वर्षी संकल्प थोडासा जास्त आहे. आणि गेल्या टायमाला आपण दोनशे बावीस रक्तदान करून सद्गुरू अं, काय सद- सद्गुरू चॅरिटेबल ट्रस्ट मार्फत आपण हे भरवतोय. दोनशे बावीस गेल्या वर्षी केलेले, त्याच्यामध्ये आपण एकशे एकोणपन्नास जणांना आपण फ्री ऑफ कॉस्ट, एकही रुपये न घेता त्यांना आपण रक्त पुरवलेलं आहे. आता देखील आमचा तोच आहे की इथे ज्यांना गरजू आहेत, ज्यांना रक्ताची खरोखरच गरज आहे, त्यांना रक्त पोचलं पाहिजे, हाच आमचा ध्यास आहे. आणि ह्याच्यामुळेच आम्ही आज रक्तदान शिबिर भरवलेलं आहे. पाहूया, आता सकाळपासून तर चांगला रिस्पॉन्स आहे, मोठी मोठी मंडळी आले आहेत मदतीला, तर अं, रक्तदान शिबिर होईलच.
नमस्कार, मी मितेश राऊन, कार्याध्यक्ष, श्री स्वराज्य प्रतिष्ठाण महाराष्ट्र राज्य. आमच्या मंडळाच्या संस्थापक अध्यक्ष श्री नरेशदादा सकपाळ यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही दरवर्षी काही ना काही सामाजिक कार्यक्रम राबवत असतो. त्यामध्ये आज श्री स्वराज्य प्रतिष्ठान मार्फत रक्तदान शिबिर दोन हजार चोवीस वर्ष दुसरे यावर्षी आम्ही अठरा ऑगस्ट रोजी आयोजित केलेले आहे. तसेच गेल्या वर्षी आम्ही रक्तदान केले होते. त्यामध्ये रक्तदानामध्ये आम्ही दोनशे बावीस हा रक्तदानाचा आकडा पार केला होता. दोनशे बावीस अगेन्स्ट आम्ही एकशे एकोणपन्नास रक्ताच्या बाटल्या निशुल्क पद्धतीने आपल्या जे मित्र गरजू आहेत त्यांना आपण देण्यात आल्या होत्या. तर यावर्षी आम्हाला रक्तदानाचा भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. स्थानिक रहिवासी असतील, मित्र पण परिवार असतील, नरेश दादांचे सगळे मित्र परिवार असतील, यांच्या मार्फत आपल्याला भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. तसेच मी सगळ्यांना एवढंच विनंती करू शकतो की दरवर्षी असाच तुमचा प्रतिसाद आणि असेच तुमचे सर्व पाठिंबा आम्हाला असावा, कारण यामार्फत आम्ही चांगले करू, सामाजिक कार्यामध्ये अजून पुढे जाऊ. तसेच नरेशांच्या मार्गदर्शनाखाली उप- विविध मंडळामार्फत आम्ही विविध उपक्रम राबवले जातात. अशीच त्यांची आम्हाला साथ असू द्या.
स्वराज्याच्या प्रतिष्ठानच्या वतीनं मी त्यांना धन्यवाद देतो की दरवर्षी नरेशदादा सपकाळाच्या वाढदिवसानिमित्त हे रक्तदान शिबिर ठेवतात आणि रक्तदान शिबिर म्हणजे सर्व श्रेष्ठ दान आहे आणि रक्त दिल्यानंतर आपल्याला सुद्धा रक्त दिल्यानंतर रक्त शुद्ध होतं हे सर्वांना माहीत आहे. तरी रक्तदान अं, आणि नरेशदाना मी शुभेच्छा देतो की असंच काम चालू ठेवावं.